नमस्कार, माझे नाव विद्या प्रधान. मी बालकवी म्हणजेच त्र्यंबक बापूजी ठोंबरे यांची औदुंबर ही कविता सादर करीत आहे. कवितेत निसर्गातील सुंदर विविध रंगछटा एवढाच हेतू दिसत नसून शब्दांचा योग्य प्रभावी वापर करून अर्थपूर्ण पद्धतीने मांडणारी ही कविता आहे. मानवी जीवनातील आनंद, खेळकर वृत्ती, दुःख, नैराश्य यांचेही ही कविता दर्शन घडवते. जगातील सुखदुःखाकडे विरक्तपणाने पाहणाऱ्या स्थितप्रज्ञासारखा हा औदुंबर वाढतो. उंबराचे झाड हे मानवाच्या विरक्त तटस्थ वृत्तीचेही दर्शन घडवतो. एखाद्या चित्रकाराने थोड्या वेळातच निसर्गदृष्टीबरोबरच रंगदृष्टीचेही दर्शन घडवणारी औदुंबर ही कविता आहे. पैल तटावर पैल तटावर हिरवाळी घेऊन, निळा सावळा झरा वाहतो बेटा बेटातून. चार घरांचे गाव चिमुकले पैल टेकडीकडे, शेतमळ्यांची दाट लागली हिरवी गर्दी पुढे. पायवाट पांढरी तयातुनी आडवी तिडवी पडे, हिरव्या कुरणामधून चालली काळ्या डोहाकडे. झाकाळून जळगोड काळीमा पसरे लाटांवर, पाय टाकुनी जळात बसला असला औदुंबर, असला औदुंबर. धन्यवाद.